नमस्कार मंडळी, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील अत्यंत महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. हा महिना भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला प्रिय मानला जातो. या काळात महिलांनी पवित्रता, स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या काही गोष्टी पाळल्या तर घरात सुख, समृद्धी वाढते असे शास्त्र सांगते. तसेच काही चुका टाळल्या नाहीत तर त्याचे दुष्परिणामही येऊ शकतात असे मानले जाते. म्हणूनच ही माहिती विशेषतः महिलांसाठी महत्त्वाची आहे. स्त्री ही घराची ऊर्जा असते. तिच्या कृतींमुळेच घरातील वातावरण शुभ अशुभ होते. चला तर मग जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्यात कोणते नियम पाळायचे आणि कोणत्या चुका करू नयेत. तसेच सर्वांच्या मनात असलेल्या दोन प्रश्नांचे उत्तरही जाणून घेऊ. गुरुवारी केस धुवावे का आणि गुरुवारी फरशी पुसावी का? मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. कार्तिक संपला की मार्गशीर्ष महिना सुरू होतो. गीतेत भगवान कृष्ण म्हणतात, ऋतूंमध्ये मार्गशीर्ष हा माझा प्रिय महिना आहे. हा काळ धनलक्ष्मी, सौभाग्य आणि शांती देणारा मानला जातो. या महिन्यात शरीर, मन आणि घर या तिन्ही स्तरांवर शुद्धता राखणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. स्त्रियांनी शांत, प्रसन्न आणि भक्तिमय राहणे घराचे वातावरण अधिक पवित्र बनवते. महिलांनी पाळायचे नियम. मार्गशीर्षात शक्यतो सकाळी लवकर उठा. घर स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. देवघराची रोज स्वच्छता करा आणि दिवा लावा. तणाव, राग, चिडचिड कमी ठेवा. घरातील मुलांशी, पतीशी, वृद्धांशी प्रेमाने वागा. जास्त वादविवाद किंवा नकारात्मक बोलणे टाळा. अन्न वाया घालवू नका. कपडे स्वच्छ आणि सात्विक ठेवावेत. पिवळा किंवा शुभ रंग वापरणे अधिक लाभदायक. महिलांनी करू नयेत अशा चुका. जास्त झोपणे, आळस, उशिरा उठणे टाळा. अस्वच्छ केस, गुंतलेल्या वेण्या ठेवू नका. फाटके किंवा नकारात्मकता वाढवणारे कपडे देवघरात वापरू नका. आरडाओरडा, वाद, शिवीगाळ अजिबात करू नका. अन्न, पैसा आणि वेळ वाया घालवू नका. घरात नखे, केस किंवा अस्वच्छता ठेवू नका. अनावश्यक कर्ज घेणे टाळा. गुरुवारी केस धुवावे का? भारतीय परंपरेनुसार गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा दिवस आहे. हा दिवस अध्यात्म, पुण्य आणि पवित्रतेशी जोडलेला आहे. परंपरेनुसार गुरुवारी केस धुणे टाळावे असे सांगितले जाते. यामुळे बृहस्पतीची कृपा कमी होते असे मानले जात असे. तसेच केस धुतल्याने शरीरातील ओस कमी होते, मन स्थिर राहत नाही असा समज होता. विशेषतः मार्गशीर्ष, श्रावण, कार्तिक अशा पवित्र महिन्यात हा नियम अधिक काटेकोरपणे पाळला जातो. परंतु अत्यावश्यक असेल किंवा आरोग्य कारणास्तव गरज असेल तर सकाळी लवकर केस धुवू शकता.
गुरुवारी फरशी पुसावी का? जुन्या परंपरेनुसार गुरुवारी पाण्याने मोठी साफसफाई करणे टाळले जात असे. पाणी पुसण्याने घरातील धन, लक्ष्मी बाहेर जाते असा धार्मिक समज होता. म्हणूनच गुरुवारी फरशी पुसू नये असे म्हटले जाते. परंतु हलकी स्वच्छता करणे पूर्णपणे योग्य आहे. कचरा साचू देणे चुकीचेच आहे. देवघर आणि पूजास्थळ मात्र गुरुवारी मोठ्या पाण्याने धुणे टाळतात. मार्गशीर्षातील शुभ गोष्टी. दररोज गाईच्या तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त, विष्णू सहस्रनाम पठण करा. तुळशीला जल अर्पण करा. गुरुवारी पिवळा पदार्थ करा, खीर, मुगडाळ, पिढ्यावरील पदार्थ. दानधर्म करा, शुभ विचार ठेवा. घरात सुगंधी वातावरण ठेवा. राग कुंठा न ठेवता प्रेमाने बोला. कुटुंबातील सर्वांनी एकत्र जेवण करा. गुरुवारी टाळाव्या अशा गोष्टी. भांडण, वादविवाद, नकारात्मक बोलणे, नवीन वस्तू उधार देणे, केस, नखे, दाढी कटिंग यासारख्या गोष्टी टाळा. मोठी झाडाझडती किंवा जड कामे टाळा. मोठे आर्थिक निर्णय, गुंतवणुकी टाळाव्यात. कोणाचाही अनादर करू नये. घरात सकारात्मकता आणण्यासाठी टिप्स. धूप, अगरबत्ती लावा. तुळशीसमोर दीप लावा. रात्री झोपण्यापूर्वी घरात शांतता ठेवा. अस्ताव्यस्त वस्तू टाळा. घरात हसरा, गोड संवाद वाढवा. देवाचे नामस्मरण करा. मार्गशीर्ष महिना हा चमत्कार घडवणारा, सौभाग्य वाढवणारा काळ आहे. स्वच्छता, शांतता आणि भक्ती जिथे असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. स्त्रियांनी या महिन्यात शुद्धता, भक्ती आणि प्रेमाने वागले तर घरात समृद्धी वाढते. गुरुवारी केस धुणे आणि फरशी पुसणे परंपरेनुसार टाळतात, परंतु स्वच्छतेची गरज असेल तर करणे चुकीचे नाही. मन शांत ठेवा, वाणी गोड ठेवा आणि घर पवित्र ठेवा. लक्ष्मीची कृपा नक्कीच मिळेल.